पाऊस आलाय तर आपण जाऊया खाली घरी.
हवा हवा शेत इकडून शेत दिसत.
सणामध्ये सर्व गजबजलेले असतं पूर्ण गाव. तर मे महिन्यात सर्व पूर्ण घर चालू होती, खूप मस्त वाटत होता.
आता दोन मिनिटात येईल,
हा
दोन मिनिटात येणार आहे आता पाऊस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आलोय गावी. गावाला यासाठी आलोय की आपल्या घराचं काम चालू होतं ते नव्वद टक्के पूर्ण झालं आहे आणि पाऊस पण चालू झाला आहे, त्यामुळे राहायला दुसरं काही जागा नाही बाबांना, बाबा गावीच असतात. त्यामुळे आपण आता साधारण पूजा करून, गणेश पूजा करून आपण राहायला चालू करणार आहोत. त्यासाठी त्यासाठी गावी आलो आहे. तर पाहूया गावचा वातावरण. तर चला थोडाफार आजू आजूबाजूचा हिरवागार परिसर पाहू. पाहू शकता इकडे पुरा सर्व आता हिरवागार झाला आहे. आपण मागच्या वेळी आहे ना इथे कौल फ्राय केलेला, हे बघा इथे खाली या. तर आपण मागे इथे राहायचो, तर आता आपण इथे फाटे ठेवले आहेत. जेव्हा उन्हाळा होता तेव्हा बघा इथे फाटे ठेवले, फाट्याचे खूप बनवले आहे कागद टाकून. इकडे गवत बघा किती झालं आहे. हे बघा पाहू शकता आपलं घर पुढे रेडी झालं आहे इकडं. तर बाहेरून प्लास्टर करायचं बाकी आहे, ते तुम्हाला आतमधून नंतर दाखवतो. तर हे बघा इकडे तेरी लावले, तेरी. हे बघा पूर्ण घातलेले आहेत. <coughs> करिंदे लावलेत, करिंदे करिंदे लावलेत. आणि पाऊस आलेला आहे, पाऊस आलाय तर आपण जाऊया खाली घरी. हे बघा इकडं आपलं सामान भिजतंय भारी बाहेर. नारळावरती नारळ बघा किती झाले. पाहू शकता आपला हा समोरचा घराचा नजारा आहे. पाऊस आलाय.
तर बघा इकडे लादी लावले, आपले मिस्त्री आहेत दरवाजे लावायला. प्लास्टरचं काम पूर्ण झालंय आणि बाकी खिडक्या वगैरे एक साईडच्या लावल्यात, एक साईडच्या बाकी आहेत. म्हणजे दोन दरवाजे आहेत, पाहू शकता इकडे. हे बघा दरवाज्यांचं काम झालेलं आहे.
पण ती हाय चालू केली की काय म्हणते?
हे बघा पाहू शकता इकडे लादी लावले, इकडे ह्याच्यावरती लादी लावायची बाकी आहे. हे बघा सर्व असंच पडले बाहेर. इकडे खिडक्या लावायची बाकी आहे. ही आपली रूम बऱ्यापैकी रेडी झाली आहे. इकडे खिडक्या लावल्यात आपण स्लायडिंगवाल्या. हे बघा, हे मच्छर जाण्यासाठी आपण तशी एक्स्ट्रा झाले ठेवले अशा प्रकारे. इकडे आपण गणेश पूजा करून घेतली आहे साधारण, कारण घाई गडबडी सर्व पाऊस चालू झाला आहे त्याच्यामुळे आपल्याला काय हे आपला हॉल आहे इकडे दरवाजामध्ये आणि इकडे बेडरूम आहे. सध्या असंच पडले सर्व इकडे.
ए किती वाजले? किती वाजले? किती? हा इकडं हे करायचं आहे.
इकडे देवार आहे आपला.
बाबा गेले कुठं? ए
किचन बऱ्यापैकी रेडी झालं आहे. अजून हे आपला हे लावलेलं आहे, ह्याच्यावरती दुसरा आहे, हे लागेल कडप्पा. तर बाकीच आहे सर्व काम. हे बघा हे वरती सामानासाठी हे केलं बनवून घेतलं असं. हे किचनचा एरिया आहे. इकडे संडास बाथरूम. हे बघा व्हाईट लादी लावल्या, सर्व लाल लाल झालं आहे. आणि हा मागचा,
तर आता आपण वरच्या साईडचं पाहिलं, तर आता आपण खालच्या साईडचा भाग पाहणार आहोत.
हा इकडे दुसरा खालच्या साईडचा रूम आहे. इकडे पण तसंच आहे, पण इकडं सर्व काम करायचं बाकी आहे. हे बघा सर्व इकडं असंच पडलं आहे. तर एक साईडचा तर एक साईडचा आपण रेडी करून घेतला, कारण की आपल्याला राहायचं होतं. हे बघा इकडे हा एक बेडरूम. हे बघा इकडे सर्व पडलं असंच, अजून काम बाकी आहे. पाहू शकता इकडे नजारा.
सीन बघा आपल्या बेडरूम मधून. ए दिन्या, हो का दिन्याचं घर आहे खाली. हा या बे ह्याचा बेडरूमचा हॉल आहे. हा बाहेर एक्झिट आलोच.
ये तुझा इकडे.
तर आम्ही चाललोय आता थोडं नदीवर फिरण्यासाठी. आज उद्या सगळे आप आमची रिटर्नची तिकीट आहेत,
सहा, सात,
तर थोडा गावचं वातावरण बघूया, गावची हिरवळ पाहू शकता, पूर्ण हिरवं हिरवं गार झालं एकदम मस्त.
नऊ, आठ,
बघा छत्री घेऊन जमलास
हा पकड हा.
एकदा माझ्याकडं.
हलका आलं. मागे ह्याच्यात बघ. फुलं बिलं आहेत ह्याच्यात.
कुठे आहेत फुलं?
फुलं घे घे घे.
बे माझ्याकडे बघ वजन आहे, तिकडे बघ काय नाही.
हे घे. ऐकू नाही.
तर मित्रांनो, तर आलोय नदीवरती. बेबीने बघा शेणाने पाय भरलाय. तरी आपली नदी आहे आणि हे इकडं पूर्ण खलाटी आहे आपली, पूर्ण शेत शेत लावून झाले बघा पूर्ण.
फलाटी बघू शकतात. बघू शकतात मी मेहनत आहे. ह्या हा कापते.
आता दोन तीन आठवड्यांपूर्वीच पूर्ण नदी वतावून गेलेली आणि पूर आलेला, तर सर्व शेती भात शेती पाण्याखाली गेली होती.
नरम मरम
<clears throat> तर पाहूया आपण जरा नदीवर जाऊया.
नरम कुसुम नरम सदबर. ह्यांना नदी दाखवा काका. ही नदी.
आपली ए धावू नको,
ही नदी बघा आमची.
इकडे पाण्यात फुलं सोडूया.
थांबून मी
तर आम्ही जी फुलं आणलेली म्हणजे देवाची फुलं होती, सर्व पाण्यात सोडायला आलो खाली. मस्त पाणी वाहतंय.
पटकन लावायला लागतील.
तिथे सोड, तिथे सोड, पलटी कर.
हा?
हे तू नको याव,
का?
वावशील. पाच किलो वजन आहे तुझा, वावशील.
अरे एवढं बघा.
ए
पकड. त्यांना नदी दाखवले.
मस्त वाटतंय पाण्यात. पूर्वी आम्ही आंघोळ करायचो इकडे, आणि तेव्हा पूल नव्हता, त्याच्यामुळे खोल होता इकडे वरती पाणी.
अरे जो फुल भरलेला
तू येऊ नको, इथं उभी राहा. इकडे इकडे.
हा.
बेबी भावशीला
अय्या
चला रे, घाबरली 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 बेबी घाबरली.
नाही भावना.
कशी असेल? गेली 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 गेली. तिथं बघ वाचायला लागले इथं, वाचायला इथं. खेकडा असेल बघ, खेकडा बघ. दगड उलट, दगड दगड उलटता. इथं पकड, मी दगड उलटता, बघूया खेकडा आहे काय. हा पकड, दाखवतो तुम्हाला. खेकडा येईल बघा बेबी, खेकडा येईल पाटीकडं. नाही नाही
नाही
वरती बघूया,
हे वरती नाकत तू नको येऊ. माणूस आणि मी आलेलो अजून किती
बघूया खेकडी आहेत काय पाण्यामध्ये नदीच्या. तिकडं वरतून ये, तिकडून वरतून चालत आहे तिकडं, त्यासाठी चालत आहे वरती. तिकडून असं चालत आहे आजातून, या भिंतीवरून,
भीतीवरून
या बांधावरून चालत आहे.
नको काका, तू हे आहे पातळ आहे, हे पातळ आहे ना.
हा बेबीला यायला जमत नाही. बेबी तर थांब, आम्ही दगडी उलटता बघतो खेकडे वगैरे भेटतात काय. अरे पकड, इथे या, इथे खाली बघ.
हो
काय वाट गेला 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 नाही, पान आहे
हो काय हा तर गेला फास्ट मध्ये गेला.
इथे.
हे बघ
करकांडे आले पाहिजे, गरलो नाही आले पाहिजे,
बेबे मूत्र विसर्जन केला.
गरलो नाही, काढो बनवून आले पाहिजे होते. बघा आपला पूल आहे या साईडला पाहू शकता खाली. आणि आपला गाव वेरड गाव, खूप सुंदर निसर्गरम्य असं आमचं गाव आहे. एकदम डोंगराशी कुशीत बसले.
तर मित्रांनो खूप छान वाटतं पावसाळ्यामध्ये नदीवरती वगैरे फिरायला. पावसाळ्यात तर खूपच मजा येते, कारण की नदी बिदीला पाणी असतो आणि खेकडे असतील तर आपण खेकडे पण पकडू शकतो आणि सर्व हिरवगार झालेलं असतं. हा आलो. बेबी आहे ना, बेबीला उगीच आणले आपण ट्याव ट्याव करायला. चल तिकडं. हो दाखवतो आमचं गाव पावसामध्ये कसा दिसतो.
तिथं काय नाही शेड लागतो का?
शेत दाखवतो शेत.
वा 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 वा
हा बघा
भांडी.
भात शेती सर्व लावून झाले आहे. पुराचं पाणी आलं तेव्हा पूर्ण ह्याच्यावरून पसरून वाहत होतं बाहेर. एवढी भिंत बांधल्या तरी पण ह्याच्यावरून पाणी नदीमध्ये थांबत नाही. तिकडून सर्व डोंगराचं पाणी खाली येतं, ते सर्व ह्याच नदीला येतं, वरून सर्व येतं ते. एवढं तिथे आहे ना धबधबा आहे आणि तिथे वरती आपल्या जाखमाता देवीचं मंदिर आहे.
आपलं घर कुठं आहे?
हा आहे आपला जुना पूल. जेव्हा आम्ही लहानपणी होतो तेव्हा ह्याच पुलावर आम्ही ये जा करायचो. तेव्हा हा इथे खालचा पूल नव्हता तेव्हा गाड्यांचा. सांकव जुन्यापैकीचा पूर्ण मोडकळीस आला आहे, मोडला आहे पूर्ण आता बघा.
काका
हे पहिला आम्ही ह्या पुलावर नाही यायचो.
कुठं?
आम्ही जेव्हा लहान होतो ना ह्या पुलावर नाही यायचो आम्ही तेव्हा.
इथे खेकडे दिसतील.
लवकर ये इकडून, लवकर ये, लवकर ये इकडून.
माझ्याकडे हा छोटा आहे बरोबर.
छोटा आहे ना, ह्याच्यावरून पण पाणी जायचा, ह्याच्यावरून
हा कसं
हा पूल आहे त्याच्यावरून.
पुलाच्या वरून असा कसा
मग असं कसं म्हणजे
आता इतकं कमी का झालं मग?
तिकडे ठेवलाय ते सामान सर्व. भात लावता नाही बेबी तुला? बेबी का भात लावायला जात आहे? भात लावता येतं तुला? भात लावताना येतं काय? हां
खेकडी
इकडे कुठे आहेत? भाटरोली असतील, भाटरोली.
हो तिथे म्हणजे
हां भाटरोली असतील, भाटरोली.
म्हातारी म्हणजे कोण आहे आलेली तिकडे? कोण आहे काका?
भाटरोली आहे बघ.
हे दादा भाटोला, हे दादा पावसाळ्यात पिशवी
तर आता आम्ही जातोय घरी. तर अंधार व्हायला आलाय, साडेसहा वाजलेत संध्याकाळचे. तर शाळेकडून वरती जाणार आहोत. शाळा पण तुम्हाला दाखवतो आमची.
पकडा जरा, पकडा काका जरा,
मी नाही, माझ्याकडे बघ काय बघ.
चालू करू द्या.
कशाला आता का वरती केला, कशाला खाली करूया. तर चला
आता दादा
मित्रांनो, उन्हाळ्याच्या सु जेव्हा उन्हाळा भात कापून होतो, तर जेव्हा भात कापून होतो ना तेव्हा इकडे क्रिकेटच्या टुर्नामेंट होत असतात. इथे आमची पिच असते. जेव्हा आम्ही लहान यायचो तेव्हा, लहान होतो तेव्हा रोज खेळायला यायचो इथे, सकाळ संध्याकाळ. संध्याकाळी नाही, सकाळी नाही, संध्याकाळी रोज यायचो. जेव्हा कॉलेजला वगैरे होतो तेव्हा, कॉलेजला होतो तेव्हा रोज यायचो. तेव्हा शाळेत होतो तेव्हा हप्त्यातून एकदा रविवारी. तर सर्व दिवस गेले ते. तर मित्रांनो, ही आहे आपली शाळा आणि ही आहे विहीर. पूर्वी शाळेत होतो तेव्हा इथूनच पाणी न्यायचो शाळेमध्ये. आणि जेव्हा नळ आले नसे तेव्हा गाववाले सर्व इकडूनच पाणी न्यायचे. आता सर्व घरोघरी नळ झालेत, त्याच्यामुळे तर विहिरीला कोणी येत नाही पाणी न्यायला. बघा. सब यादें रह गई है अभी. चला ये, चला. आपला शाळेचा परिसर. जीप मराठी शाळा वेरडतर्फे वेसवी. पहिली ते पाचवीपर्यंत शाळा आहे.
आदर्श शाळा वेगळं करतो
इथं आम्ही शिकलो, माहिती आहे.
रेशमी माहिती
ते घेऊन ये आपला तिथला. बघा, हे आहे आमची शाळा. दोन खोल्या आहेत, एक वर्ग खोली आणि एक वर्ग खोली.
हा ती कितवीची आहे?
काय
काका, ती कितवीची आहे?
तर आता निघालो आम्ही गावामध्ये.
काकांजवळ आई काका उद्या आहेतच नाही. उद्या काका जाणार आहे. सकाळी जाणार की रात्री?
या आम्हाला गावाची जायची शाळेकडून जायची मुख्य वाट आहे.
सकाळी सकाळी की जाणार, रात्री की जाणार?
सर्व गाव घरं बघा बंद आहेत, सर्व ओसाड पडले सर्व घरं.
बरोबर.
बघा इकडं बंद आहे, इकडे बंद आहे इकडे. काय करायचं आता? अरे सुहास बसला इकडे बघा. गावाला कधी आलास? हा, पावसाची शक्यता आहे. खालून धरला नाही बघा. हे विसीला छत्री, तुला छत्री नाही आणली आम्ही. हा दोघा छत्री आहे.
मैं भिजत हूँ.
हा करतोय थांबलो.
हम लोग जाते हैं गाव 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 गाव.
बघा सर्व घर बंद दिसत आहेत.
हा वा वा वा.
सणामध्ये सर्व गजबजलेले असतं पूर्ण गाव.
शेत इकडून शेत दिसत.
तर मे महिन्यात सर्व पूर्ण घर चालू होती की मस्त वाटत होता.
आता दोन मिनिटात येऊ.
हा
दोन मिनिटात येणार आहे आता पाऊस.
चल चल पटापट.
जा जा. एक दिवस भिजला तर काय काय, उद्या जायचं काय.
बघा सर्व घर बंद.
उद्या मी छोटे कपडे घालीन आणि मग
हम्म कुठे कुठे जाणार आहे छोटे कपडे घालून?
आम्ही जाऊ ना दिवस. हा
बाबा
इकडे इकडे मी सांगतो.
चला.
हा.
हे देस ती, हे पण देस, हे पण द्यायचे आहे ना, हे हे पण द्यायचे आहे ना. मांजरी कशाला ते?
बोलत नाही तो.
आता कुठून इकडून
ए काय करतोय? गावात मित्रांनो कोण दिसत नाही, पोरं पण दिसत नाही गावात. एका दुसरं कोण असेल तर.
उद्या मस्त आहे जेवायला. किती वाजता जाणार आहे सकाळी? हा काका,
बघा एवढं वरती फिरलो, फक्त एक दोन घर चालू दिसलेत.
काका सकाळी लवकर उठ.
काय बोल? हां
काका
हां.
काका खोलून द्या ना तिकडून, खोलून द्या ना तिकडून, छत्री खोलून.
तर मित्रांनो छत्री, पाऊस कुठे आलाय?
स्पेशल
छत्री पण उडत नाही.
द्या ना.
हो दा, ठीक आहे.
कुठे गेली होती फिरायला?
हा नदीवर गेला तो.
हा.
असं आहे आमचं छोटंसं पण मोठं गाव.
पाम पाम तुला सोडलेली, तुला बघ मी सोडलेली तुला.
बहुतेक घर बंद दिसते बघा. काही आहे काय? ऐ काय वाटते घरात?
हा आहे आपला रोशन भाऊंचा घर.
उलटू बोलतोय, जोरात पाऊस होणार आहे. ही शाळा कुठली आहे काका?
हे आपली चावडी
ही शाळा माहिती आहे? ही अंगणवाडी होती.
आणि इकडे आहे अंगणवाडी आपली.
अंगणवाडी मी इथं शिकवते.
तू कधी शिकलेलास?
अ खरं मी इथं शिक
पहिल्यापासून मुंबईला होतास आणि इकडे शिकलास विराजच्या शाळेत
नाही आणि खरं इथे एकदा शिकलो ना.
एकदा, आणि नंतरला
हा, नंतरला डायरेक्ट इथं मुंबईला.
कुठं
इथं मस्त आतमध्ये गाड्यांचं चित्र आहे मस्त आतमध्ये बघत मी.
कुठं
मज्जा हा पाच
दुकानात आहे आहे काय? दुकानात आहे का? दुकानात दुकान बंद आहे. दुकानात आलं मग दुकानच बंद.
हा इथं.
विनय शिफ्टिंग चालू आहे की काय? विनय बघा अजून शिफ्टिंगच करतोय.
अरे ये हात लावाय, हात लावाईस वर उठाती
तू काय भाई सोडू नको आम्हाला.
कुठं फिरवाय हवाय?
काय करतेस काय?
फला वर
ओ हात लावा हो.
भलं नेलेलं
हात लाव, हात चमटल.
हात लावू
ओ त्याच्यावर उभं नको राहू, फुटतील ते.
टाक जो तोडू.
तोडतात नाही तर.
काढायचं ती.
नाही
नाही नेलेले बसवायचे आहेत.
हा तर आलोय आता आम्ही पुन्हा घरी.
शिरवाय.
हे बघा पुन्हा आपण घरी आलोय. पूर्ण गाव फिरलो आपण, नदीपासून ते पूर्ण शाळेकडून ते. तर पुन्हा आम्ही घरी आलोय. पाहू शकता इकडे. हे कसं वाटला नदीवरती काय? तर मित्रांनो आलो आता घरी. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपले नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम पाहायला भेटतील. पुन्हा भेटू. Bye bye.